तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर महाविद्यालयातील इयत्ता बारावी विज्ञान शाखा दोन हजार पाच दोन हजार सात बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा तब्बल अठरा वर्षानंतर सव्वीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये अत्यंत आनंदात आणि उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचं उद्घाटन दीप प्रज्वलन करून झालं. दिवंगत शिक्षक आणि दिवंगत माजी विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संगमनेर शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन डॉक्टर संजय भाऊ मालपाणी, प्राचार्य अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर आर एम ढमक, कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्राध्यापक एस के सावंत आणि माजी विद्यार्थी सेल प्रमुख प्राध्यापक आर एन सानप यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक मते, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक भागवत, प्राध्यापक गोडगे, प्राध्यापक वाणी वडितके, प्राध्यापक गुजर, प्राध्यापक भोसले आणि प्राध्यापक भवर या शिक्षक वृंदांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची देखील हजेरी होती. प्रमुख पाहुण्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार करून विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही सगळे इथे भेटलो. सर्वांना खूप आनंद झाला आहे आणि स्पेसिफिकली मी कॉलेज प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आणि हा एवढा छान कार्यक्रम झाला, त्याबद्दल त्यांचे एक स्पेशल आभार या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि सर्व मित्रमैत्रिणींना भेटून पुन्हा एकदा खूप आनंद झाला आहे आणि सगळ्यांना आम्ही नव्याने परत एकदा ओळखतोय, वेगवेगळ्या रूपात बघतोय आणि या नेटवर्किंगचा भविष्यात सगळ्यांना फायदा होईल अशीच खात्री वाटते.
आज अठरा वर्षांनी आम्ही पुन्हा एकत्र येतो आहे. त्यासाठी जे एफर्ट्स घेतलेले आहेत, कपिल दिघे सर असतील किंवा त्यांची टीम असेल, तर पर्टिक्युलर मी कोणाची नावं घेत नाही, वैभव थिटमे असेल, सगळ्यांची मी नाव घेईल, किशोर देशमुख असेल, तुषार कारले असेल, तर सगळ्यांना मी खूप थँकफुल आहे. सगळ्यांना मी खूप thanks बोलते अगदी मनापासनं की अठरा वर्षानंतर ना आम्ही आज भेटतोय. म्हणजे जे आधी ओळखीचे असणारे चेहरे ते काही मध्ये अनोळखी झाले आणि आज ते पुन्हा एकदा नव्याने ते ओळखीचे वाटू लागलेले आहेत. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा thank you बोलेल. आणि याच्यासाठी जे काही त्यांनी एफर्ट्स घेतलेत ते अगदी म्हणजे त्याचं व्हॅल्यू व्हॅल्यू नाही आहे, असे अनकाउंटेबल ते त्यांचे एफर्ट्स आहेत. त्याच्यासाठी त्यांनी खूप गोष्टी, त्यांचा टाईम असेल, कारण हे सगळेच वर्किंग आहेत आणि त्यांच्या कामाच्या लोडमधून सुद्धा त्यांनी ह्या गोष्टी किंवा हे जे आजचं जे आपण विद्यार्थी मेळावा आज सेलिब्रेट करतो आहे त्याच्यासाठी त्यांनी जे एफर्ट्स घेतलेत किंवा त्यांनी जो टाईम याच्यासाठी दिलेला आहे, तर त्याच्यासाठी खरंच thank you Kapil. अं, तर खूप छान वाटतंय, सगळे जुने मित्रमैत्रिणी आम्ही भेटतो आहेत, काही चेहरे ओळखीचे वाटतायत, काही अनोळखीचे वाटतायत, तर अं, छान वाटतंय.
आज आमचा माजी विद्यार्थी मेळावा आहे दोन हजार पाच ते सात बॅचचा. त्यावेळेस मोबाईल नव्हता. कार्यक्रम करायचं कॉलेजने ठरवलं, नंतर आम्ही ठरवलं. अठरा वर्षानंतर ओळखायचं काहीच माहीत नव्हतं. कॉलेजकडून फक्त यादी मिळाली. नंतर नम मोबाईल नंबर शोधणे, एकमेकाला फोन करणे, एकमेकाला न ओळखणे, अशा गोष्टी झाल्या. पण मैत्री म्हणजे काय असते, मित्राला रोज मॅसेज केलाच म्हणजे मैत्री असते असं नाही, तर ते जाणवलं. अठरा वर्षानंतर काही जणांना मॅसेज केले, बोललो, पण त्याचे रिप्लाय आले, छान आले रिप्लाय आले, कनेक्टिव्हिटी झाली. आज भेटून परत आनंद होत आहे. विशेषतः आभार आम्हाला आमच्या कॉलेजचे मानायचे आहेत की ज्या कॉलेजच्या कल्चरमुळं, संस्कारामुळे आम्ही घडलो. जो दहावीनंतरचा टर्निंग पॉईंट असतो दोन वर्षाचा, तो फार महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे आज सगळे मुलं एका छताखाली परत आलेले आहेत. त्यांच्या प्रत्येकाच्या कार्यक्षेत्रात ते छान पद्धतीने कामं करत आहेत आणि एकमेकांना सपोर्ट पण करत आहे. मी कॉलेजचे प्रशासन, चेअरमन संजय भाऊ मालपाणी सर, प्राचार्य अरुण गायकवाड सर, प्राध्यापक ढमक सर, डॉक्टर ढमक सर, तसेच इतर शिक्षक यांनी आम्हाला मनापासून मदत केली, तसेच शिकवले. याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि विशेषतः माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचे मी विशेष आभारी करतो. धन्यवाद.
मी सोमनाथ मुळे, अ, याच कॉलेजचा माजी विद्यार्थी. अ, सन दोन हजार पाच ते दोन हजार सात अकरावी बारावी सायन्स आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि जवळजवळ अठरा वर्षांनी आम्ही सगळे एकत्र येतोय. अ, खूप आनंद वाटतोय आणि मी सर्वप्रथम आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल आहे गायकवाड सर आणि ढमक सर यांचं मी अ, आभार मानतो की त्यांनी आ- आम्हाला संधी दिली एवढ्या दिवसांनी अठरा वर्षानंतर एकत्र येण्याची. आणि माझ्या वतीनं अ, आपल्या सर्वांना या गेट टुगेदरच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि अठरा वर्षानंतर काल काय भाजी केली ती आठवत नाही आणि अठरा वर्षानंतर हे चेहरे ओळखायचे आहेत. यात फक्त जे स्टाफ आहेत, ज्यांनी आम्हाला खूप छान शिकवलंय, त्यांचे चेहरे खूप चांगल्या रीतीने आठवत आहेत. ज्या मैत्रिणी आहेत, जे जवळचे आहेत ते आठवत आहे, बाकीचे काहीच आठवत नाही हा कोण आहे आणि काय आहे. पण तरीही अठरा वर्षांनी सगळ्यांची भेट होतीये, खरंच खूप छान वाटतंय.
तुमच्या विनंतीला मान देऊन तुमचे सर्व सहकारी आले त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आभार यासाठी आहे मित्र, ज्या कॉलेजमध्ये आपण शिकलो त्या कॉलेजमध्ये पुन्हा येणं हे एक भाग्याचं लक्षण असतं. आठवा तो दिवस पहिला दिवस महाविद्यालयाचा, अकरावीला ऍडमिशन घेतलं आणि ऍडमिशन घेतल्यानंतरची आपली असणारी त्यावेळची अवस्था आणि आजची असणारी अवस्था याची सहज जर तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की आपल्या शिक्षकांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं त्याचा परिपाक हा आपल्याला जीवनामध्ये मगाशी प्रत्येक वेळेला सांगितलं गेलं की टर्निंग पॉईंट आहे. खरंच तो टर्निंग पॉईंट असतो आणि आयुष्यामध्ये असे टर्निंग पॉईंट फार महत्वाचे असतात आणि हे टर्निंग पॉईंट आपण विचारात घेतले पाहिजे. मित्रांनो, त्यावेळेचं असणारं महाविद्यालय, त्यावेळेचं असणारं ज्युनियर कॉलेज आणि आत्ताचं असणारं कॉलेज याच्यामध्ये खूप तफावत आहे. शिक्षण प्रसारक संस्था, शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी यांचं मार्गदर्शन, यांचं नियोजन जेव्हा आपण बघतो त्यावेळेला आपल्या या पन्नास एकराच्या परिसरामध्ये किती बदल झालेला आहे आपल्याला लक्षात येईल. दुसऱ्या विद्यापीठांमधले, आपल्या विद्यापीठामधील जे जे मोठ्या मोठ्या व्यक्ती या महाविद्यालयाला भेट देतात ते म्हणतात हे महाविद्यालय नाही, हे एक विद्यापीठ आहे. आणि मित्र हो, लवकरात लवकर आपलंही विद्यापीठ होणार आहे हेही सांगू इच्छितो. यासाठी थोडेसे प्रयत्न तुमचे सुद्धा आम्हाला लागणार आहे. माजी विद्यार्थ्याची एक वेगळी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपल्याला सुद्धा घ्यायची आहे. जेव्हा शिक्षणाचा आपण स्टेक होल्डर बघतो त्या शिक्षणाच्या स्टेक होल्डरमध्ये माजी विद्यार्थी हा एक महत्वाचा घटक आहे.
मी चेअरमन झाल्यानंतर पहिलं काम काय केलं असेल तर ते ज्युनियर कॉलेजची वेगळी इमारत काढली. त्याचं कारण होतं, इकडं सिनियरची मोठी मुलं जी असायची ना, मी सांगायची गरजच नाही, तर त्यामुळे ते तिकडं वेगळंच काढा म्हटलं यांना, यांना शिकू द्या, यांना सिनियर कॉलेजचं त्यांना सुगंध लागला आणि इकडच्या कॅन्टीन मध्ये बसायला लागली ही पोरं की थोडी गडबड होते, आणि म्हणून त्यांना थोडं वेगळं काढलं. आणि त्यानंतर इकडच्या बाजूलाही अनेक इमारती ज्या दोन मजली होत्या त्या तीन मजली झाल्या. नवीन आपण कौंडिन्य सरांच्या नावाने एक इमारत बांधली. त्यानंतर एक I T साठी स्वतंत्र इमारत केली. गर्ल्स हॉस्टेल त्याच दरम्यान पूर्णत्वाला गेलं, त्याची एक वेगळी अजून विंग केली आणि त्याच्या खोल्या वाढल्या. समोरचं नॅचरोपॅथी हॉस्पिटल तयार झालं. त्यानंतर पारख यांच्या नावानं एक आपण प्रगत अध्ययन केंद्राची मल्टीडिसिप्लिनरी लॅबोरेटरीज अतिशय उत्तम अशा तयार केल्या. त्यानंतर एक कौशल्य भवनाची इमारत झाली, मागच्या बाजूला बी एड कॉलेजची इमारत झाली. या सगळ्या कन्स्ट्रक्शन्सचा ज्यावेळेस विचार करतो मी त्यावेळेस सुरुवातीला असलेल्या चार इमारती आपल्या आणि मागच्या बाजूला असलेल्या निसर्गोपचारच्या त्या कुटी, म्हणजे मी झोपड्या नाही म्हणणार त्याला, पण त्या कुटी होत्या, त्या फार इंटरेस्टिंग होत्या आणि मागच्या बाजूला जायला मुलांना फार आवडायचं.
आणि यांच्यावर कंट्रोल करायला पाटील सर होते. म्हणजे पाटील सरांचं प्रेम आणि त्यांचा दरारा हा वेगळाच होता. खरं तर मी पण कॉलेजला याच ज्युनियर कॉलेजला होतो आणि त्यावेळेस पाटील सर इकडे मेकॅनिकल मेंटेनन्स ते शिकवायचे आम्हाला. त्याच्यासाठी समोरच्या बाजूला जावं लागायचं मेकॅनिकल मेंटेनन्स. तुमच्यापैकी होते का कोणी मेकॅनिकल मेंटेनन्स? अरे वा वा, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही पण घास सर घासायला लावायचे, त्या फायली हातात घेऊन घासा. पण माझा कधीच नीट नीट नाही घासला जायचं, टेपरच निघायचा. आणि ते सर पाहायचे, तो जॉब पाहिला की ते रागवायचे, ते तुला का जमत नाही. आता माझ्या हातात ते कौशल्यच नाही, तुम्हाला कसं जमणार सर? या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या स्कीम्स तयार केल्या, मला वाटतं प्राचार्यांनी त्याची माहिती दिली असेल. विद्याधन कलश योजना अशी योजना केली आहे. या वर्षी आपण रेकॉर्ड केलं, त्या योजनेतून पन्नास लाख रुपयांची मदत एका विद्यार्थ्याला केली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये जायला. आणि दरवर्षी दहा एक लाख रुपये आपण त्या मुलांना फॉरेनला जायला देत असतो. आपल्या कॉलेजमधली मागच्या एका वर्षात, एका अकॅडमिक इयरमध्ये जवळजवळ पन्नास मुलं वेगवेगळ्या ठिकाणी विदेशामध्ये इंटर्नशिपला पाठवली आहेत. दीड लाख रुपये महिना त्यांना इंटर्नशिपमध्ये पगार मिळेल अशी आपण व्यवस्था केली. मग ते डेअरी प्रॉडक्ट आणि प्रोसेसिंग नावाचा एक कोर्स आपण सुरू केला तीन वर्षाचा, त्याच्या माध्यमातून असेल, किंवा आपला योगाचा विषय आपण खूप पूर्वीपासून चालवतोय आणि आपली पन्नास साठ मुलं वेगवेगळ्या देशांमध्ये योग शिक्षक म्हणून काम करतायत. डेअरी प्रोसेसिंग मधली अनेक मुलं डेन्मार्क सारख्या देशांमध्ये जाऊन तिथे हजार हजार गायींचा गोठा सांभाळण्याचा अनुभव घेऊन परत येत आहेत. आपल्या हॉस्पिटॅलिटी आणि टुरिझम कोर्समधली मुलं ही वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये काम करतायत.
या कार्यक्रमाचं आयोजन कोर कमिटीचे अध्यक्ष कपिल दिघे यांच्या नेतृत्वाखाली अमोल नेहे, सोमनाथ मुळे, विजय राऊत, अतुल पवार, नानासाहेब दिघे, सोमेश पापडेजा, सुजित मोरे, संकेत आल्हाट, गणेश पानसरे, तुषार कारले, भाऊसाहेब लांबहाते, नितीन क्षीरसागर, किशोर देशमुख, दीपक बैरागी, वैभव थिटमे, रोहिणी कांडेकर, सुनीता पानसरे, रिंकू गाढवे, रुपाली शिंदे, प्रमिला नवले यांनी एकत्रितपणे केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश कोल्हे आणि अनुजय दिवेकर यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्रित येऊन जुने दिवस, आठवणी आणि शिक्षणातील प्रवास यांची उजळणी केली. हसत खेळत आनंदात आणि मैत्रीच्या भावनेनं भरलेला हा माजी विद्यार्थी मेळावा सर्वांच्या मनात कायमस्वरूपी आठवणींचा ठेवा निर्माण करून गेला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.